नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असा चॉकलेट केक. अर्धा किलोचा चॉकलेट केक कसा बनवायचा ते अगदी सिंपल आणि मस्त सुरेख अशी डिझाईन आज आपण येथे बघणार आहोत. बघा तुम्ही बघता एकदम जबरदस्त केक आपण इथे बनवलेला आहे. चला तर मग आपण केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे बघा हे दोन कप प्रीमिक्स, चॉकलेट प्रीमिक्स आपण येथे घ्यायचं आहे. मेजरमेंटचे मोठे जे कप आहे ते दोन कप घेतलेले आहे आणि तोच एक कप आपण येथे पाणी घेणार आहोत. बॅटर बघून घ्यायचं आहे पातळ घट्ट, पूर्ण एक कप एवढं पाणी लागत नाही, थोडं थोडं टाकत करायचं आहे. बघा मस्त असं एकदम परफेक्ट झालेलं आहे. थोडंसं आणखी आपण यामध्ये तेल घालणार आहोत एक चमचा, जेणेकरून आपलं बॅटर हे एकदम परफेक्ट असं बघा मस्त जबरदस्त दिसत आहे. एकदम एकदम मऊसर पडलेला आहे आणि केकही खूप सुंदर स्पंजी बनतो आणि केक चिटकत नाही. आता मी येथे एका पातेल्यामध्ये हे बॅटर ओतून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी घातलेलं आहे खाली बटर पेपर, तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण पातेल्याला आणि बटर पेपर टाकलेला आहे. तोपर्यंत आपण ओव्हनला केक लावून दिलेला आहे. क्रीम आपण येथे बनवून घेणार आहोत. एकदम परफेक्ट अशी क्रीम बनवायची आहे. मस्त असं बघा क्रीम ही आपण पूर्ण वितळून घेतलेली आहे दुधासारखी आणि अशा प्रकारे आपण ती बीटरनी पूर्णपणे मस्त हलवून घेणार आहोत. तुम्हाला जर कुठले कलर जर टाकायचे असेल तर आपण ह्यामध्येच कलर टाकून घ्यायचे आहे, कारण नंतर कधी कधी क्रीम ही वितळली जाते. त्यामुळे मी यामध्ये टाकणार आहे चॉकलेट कलर, कारण आपण चॉकलेट कलर बनवत आहोत. आणि बघा मस्त असा आता कलर आपला चेंज होणार आहे क्रीमचा. अशाच प्रकारे पूर्ण मस्त अशी क्रीम आपण आज येथे फेटून घेणार आहोत. एक सात ते आठ मिनिटात मस्त अशी परफेक्ट क्रीम बनली जाते. बघा घट्ट होत चाललेली आहे क्रीम आणि येथे आपली क्रीम एकदम परफेक्ट अशी रेडी आहे. बघा मस्त असा ब्राऊन कलर येथे क्रीमला आलेला आहे. आणि तोपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवलेली होती थंड करण्यासाठी. आणि येथे मी बघा पूर्णपणे बेस रेडी करून घेतलेला आहे, कारण खूप जास्त टाइमपास होत नाही, त्यामुळे मस्त असा बेस मी सर्व बाजूनी रेडी करून घेतलेला आहे. आता आपण येथे अशा प्रकारचं नोझल टाकून मस्त असं फ्लॉवर काढून घेणार आहोत. थोडीशी डिझाईन चेंज करणार आहोत.
मस्त फ्लॉवर हे थोडे थोडे छोटे छोटे करत चालायचे आहेत. बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट असे फ्लॉवर्स आलेले आहेत बघा आपले. बघा एकदम मस्त डिझाईन रेडी आहे बघा. आणि खालच्या साईडने आपण इथे फ्लॉवर छोटे छोटे टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला केक आणखीन सुंदर आणि मस्त दिसेल. परफेक्ट चॉकलेट केक असल्यामुळे आपण दुसरे कुठलेही कलर येथे वापरलेले नाहीत, फक्त एकच ब्राऊन कलर वापरलेला आहे जो चॉकलेट केकला वापरला जातो. आणि अशाच प्रकारे मी तिथे काही गनाश ते टाकून मस्त असं नावही टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघत आहात केक एकदम जबरदस्त दिसत आहे. एकदम सिंपल केक आहे बघा, आपण दिसायलाही खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे मस्त मस्त केक आपला आज इथे रेडी आहे. आणि मी तेथे याला थोडासा साईडने डार्क चॉकलेट टाकून घेणार आहे. मस्त अशा प्रकारे बारीक बारीक डार्क चॉकलेट टाकायचं आहे, ज्याने आपला केक आणखीन सुंदर दिसेल. तुम्ही बघत आहात एकदम मस्त मस्त आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे आपला एकदम परफेक्ट असा केक रेडी आहे. आवडल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघेल बघा आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.